मंचर नगरपंचायत निवडणुकीत अपक्ष म्हणून उभ्या असल्या सौ प्राची आकाश थोरात यांनी आज मंचर शहरात विविध देवतांचे दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. त्यांना मतदारांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. प्राचीताई थोरात या जनसेवक संजय भाऊ थोरात यांच्या सून असून उच्च शिक्षित आहे. त्यांचे चिन्ह ऑटो रिक्षा हे असून मतदानाच्या दिवशी सर्वांनी दोन नंबरचे ऑटो रिक्षाचे समोरील बटन दाबून मतदान करावे व मला मंचरकरांची सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन मतदारांना केले आहे.
आवाज असा कणखर वाटला पाहिजे. हा, सुरू.
ओके. नमस्कार, मी प्राची आकाश थोरात, संजय जिजाबा थोरात यांची सून, नगराध्यक्ष पदाला उभी आहे. अ, सर्वांनाच माहीत झालं आपलं चिन्ह आहे ऑटोरिक्षा, त्यामुळे दोन डिसेंबरला तुम्ही सहकार्य करा, त्या अ, चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला निवडून द्या बहुमतांनी. अ, आम्ही ज्या ज्या एरियामध्ये आता फिरलो एवढे दिवस झाले, सगळीकडे उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. माझ्या सासऱ्यांचे म्हणजे संजय थोरातांचे जे काम आहे त्या कामाची पावती मला मिळते आहे त्यांच्या निमित्ताने. अ, माझी सगळ्यांना एकच विनंती राहील की तुम्ही मला एकदा संधी देऊन बघा. अ, संधीचं संधीचं सोनं नक्की करेन आणि मंचरचं चित्र नक्कीच आपण बदलूया. धन्यवाद.